देशाचे सरन्यायाधीश श्री भूषण गवई साहेब यांच्यावर जो बूट फेकण्याचा प्रयत्न झाला हा एक अत्यंत निंदनीय प्रकार आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण जर बघायला गेलं तर देशाची न्यायाची सर्वोच्च संस्था असणाऱ्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीशांच्या न्यायदालनामध्ये जर अशा प्रकारची घटना घडत असेल आणि ती घटनेचा प्रयत्न होत असताना जर एक बहात्तर वर्षाचा राकेश किशोर नावाचा व्यक्ती जर सनातन धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशा घोषणा जर न्यायदालनामध्ये देत असेल, जे न्यायदालन संविधानाच्या मार्गावर चालतंय, संविधानानं आखून दिलेल्या तरतुदींवर चालतंय, त्या ठिकाणी ही अशी निंदनीय घटना घडणं हे अत्यंत लज्जास्पद आहे. मुळात एखाद्या पोरथोर व्यक्तीनं हे केलं असतं तर ते गृहीत धरता आलं असतं, परंतु एक बहात्तर वर्षीय स्वतःला वकील म्हणवणारा जर व्यक्ती अशा प्रकारची गोष्ट करत असेल तर हे जाणीवपूर्वक या संविधानाला संपवण्यासाठी, संविधानिक मार्गानं पदांवर बसलेल्या व्यक्तींचा अपमान करण्यासाठी आणि या देशामध्ये सर्वसामान्य लोकांची न्यायव्यवस्थेवरची प्रतिमा आणि न्यायव्यवस्थेवरचा विश्वास हा संपवून टाकण्यासाठीचा हा कट आहे. का आता आणीबाणीच्या या काळामध्ये आपण ठरवलं पाहिजे की हा देश संविधानावर चालणार आहे का सनातनवर चालणार आहे. हा देश संविधानावर चालत होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं ते संविधान अतिशय चांगलं, जगात नावाजलेलं संविधान आहे. आणि अशा संविधानिक सर्वोच्च संस्थेमध्ये जर अशा प्रकारची घटना घडत असेल तर हे अत्यंत निंदनीय आहे, याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जाणीवपूर्वक अराजकाकडे नेण्यासाठीचे प्रयत्न काही शक्तींकडून होत आहेत का, या संदर्भातही विश्लेषण होणं गरजेचं आहे, या संदर्भातही चर्चा होणं गरजेचं आहे आणि या संदर्भातही ठोस निर्णय घेऊन अशा संविधान न मानणाऱ्या अतिशय मनुवादी विकृत मानसिकतेच्या आणि विचारधारेच्या लोकांना जागीच थांबवण्याची ही वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं ह्या अशा प्रकारच्या घटना जर घडणार असतील तर त्या जाणीवपूर्वक कटाचा भाग आहेत आणि या देशातनं संविधान संपवण्यासाठी, संविधानिक संस्थांवरचा विश्वास संपवण्यासाठी आणि अराजक निर्माण करण्यासाठी आखलेल्या एका मसुद्याच्याच ह्या घटना आहेत असं शंभर टक्के मानायला खात्री आहे. त्याच्यामुळं ह्या सरन्यायाधीश साहेबांवर झालेल्या या बूट हल्ल्याच्या प्रयत्नाचा मी जाहीर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि जो कोण तो व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीच्या मागे असणारी जी काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेवर आणि त्या व्यक्तीवर दोघांवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे, तरच या देशामध्ये संविधानाचं राज्य आहे हे सिद्ध होईल. धन्यवाद.
एक अत्यंत निंदनीय अशी घटना घडलेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की या देशामध्ये सर्वांचा जर विश्वास कशावर असेल तर तो भारतीय राज्यघटनेवर आहे. जेव्हा सगळी दारं बंद होतात तेव्हा प्रत्येक व्यक्ती हा न्यायालयाकडे आशेने पाहत असतो आणि ती निष्पक्ष अशी न्यायसंस्था जी आहे ती सगळ्या लोकांसाठी एक आधार किंवा आशेचा किरण म्हणून सर्वजण न्यायव्यवस्थेकडे पाहत असतात. आणि अशी परिस्थिती असताना न्यायव्यवस्था एक स्वतंत्र असं इन्स्टिट्यूशन असताना, स्वतंत्र अशी संस्था असताना त्या न्यायव्यवस्थेवर सर्वांनी विश्वास ठेवणे, माननीय न्यायालयाने जो न्यायनिर्णय दिलेला आहे त्या न्यायनिर्णयाचा आधार करणे आदर करणे हे प्रत्येकाचं जे आहे ते अगदी कर्तव्य आहे. आणि माननीय न्यायालयाचे जे आदेश असतात ते सर्वांवर बंधनकारक असतात. आपण जर ट्रायल कोर्टाच्या आदेशाबद्दल बोललो तर आपल्याला जर तो एखादा न्यायनिर्णय मान्य नसेल तर त्यासाठी वरिष्ठ कोर्टामध्ये अपील करण्याची तरतूद असते. आणि जेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालय एखादा न्यायनिर्णय देतं त्यावेळी तो निर्णय सर्वांनी पालन करणं हे आपल्या राज्यघटनेमध्ये आहे, सर्वांची नैतिक जबाबदारी सुद्धा आहे. अशी सर्व परिस्थिती असताना न्यायालयीन कक्षामध्ये माननीय सर्वोच्च न्यायाधीश गवई साहेब यांच्या न्याय कक्षामध्ये एका वकिलांनी अपशब्द वापरले आणि त्यांनी जे आहे ते बूट काढून तो फेकण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा स्वरूपाच्या बातम्या सोशल मीडियावर आपण पाहिल्या. हे कृत्य जे आहे हे अक्षरशः अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह असं आहे. या कृत्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही. त्या व्यक्तीचा मुद्दा काय होता, तो व्यक्ती काय म्हणत होता, हा भाग चर्चेचा असू शकत नाही. जे त्यांनी कृत्य केलं ते कृत्य अत्यंत चुकीचं आहे, निंदास्पद आहे, घृणास्पद आहे. आणि यामुळं जे जनसामान्यांमध्ये जो मेसेज जाणार आहे तो अत्यंत चुकीचा जाणार आहे. आपल्याला माहित असेल की जेव्हा न्यायालयाच्या एखाद्या आदेशाचं जरी पालन नाही केलं तर माननीय न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केला म्हणून आपल्यावर केस दाखल होऊ शकते.
तर अशा प्रकारची कृत्य जेव्हा न्यायालयामध्ये घडतात तर निश्चितच आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. निषेध व्यक्त करण्याचा प्रत्येकाला भारतीय राज्यघटनेने जो आहे तो अधिकार दिलेला आहे, परंतु निषेध कोणत्या पद्धतीने व्यक्त करायचा याबद्दल मात्र बंधन आहेत. आपला आपण जो निषेध आहे तो अशा निगेटिव्ह पद्धतीनं, हिंस्र पद्धतीनं आपण व्यक्त करू शकत नाही. आणि यामुळं जे ते कृत्य वकिलांनी केलेलं असल्यामुळं एक वकील म्हणून व्यक्तिशः माझी सुद्धा शर्मेने मान खाली झालेली आहे. जेव्हा आम्हाला समाजामध्ये लोक विचारतात की वकिलांनीच न्यायालयामध्ये, न्याय कक्षामध्ये असं कसं काय केलं, त्यावेळी याचं आमच्याकडे कोणतं उत्तर नाही. अत्यंत आम्हाला शरम वाटते की हे कृत्य न्याय न्यायालयाच्या कक्षेमध्ये झालंय आणि ते वकिलांनी केलेलं आहे. त्यामुळं या घटनेचा मी निषेध करतो आणि ते जे संबंधित वकील आहेत त्यांच्यावर कडक स्वरूपाची कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आपण पाहिलं असेल सोशल मीडियावर आणि न्यूज चॅनलमध्ये की वकिलांची जी सर्वोच्च संस्था आहे, जी वकिलांना सनद इश्यू करते, वकिली व्यवसाय करण्याचं, प्रॅक्टिस करण्याचं जे लायसन्स दिलं जातं ज्या संस्थेमार्फत, ती बार काउन्सिल ऑफ इंडिया असेल आणि दिल्ली बार असोसिएशन असेल, तर त्यांनी त्या संबंधित वकिलाचं लायसन्स सुद्धा सस्पेंड केलेलं आहे. वकिली करण्याचं त्यांचं लायसन्स सस्पेंड केलेलं आहे, त्वरित केलेलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्राबद्दल जर बोलायचं झालं तर Bar Council of Maharashtra and गोवाने सुद्धा ताबडतोब जे सन्माननीय अध्यक्ष, त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य आहेत, त्यांनी ताबडतोब याबद्दल मीटिंग घेऊन या घटनेचा निषेध केलेला आहे. आणि आम्ही जे सर्व इतर बार असोसिएशन्स आहोत त्यांना संलग्न असलेले, तर त्यांना सुद्धा ताबडतोब निषेध करून या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करण्याचं जे आहे ते डायरेक्शन दिलेले होते. त्या अनुषंगानं आम्ही आपल्या जवळपास संपूर्ण सोलापूर जिल्हा, त्यामध्ये मोहोळ तालुका सुद्धा आहे बार असोसिएशन, तर आम्ही कामापासून अलिप्त राहिलेलो आहोत. आम्ही या घटनेचा मीटिंग घेऊन निषेध केलेला आहे आणि मी सुद्धा या घटनेचा निषेध करतो. या घटना पुन्हा कधीही होऊ नये आणि अशी विकृत मनोवृत्ती ही पुन्हा तयार होऊ नये, यांनी अशा प्रकारचं धाडस करू नये, यासाठी अत्यंत कठोरात कठोर शासन जे आहे हे त्या वकील महाशयांना झालं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.